आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील घोटी पोलीस ठाणे हद्दीतील पिंपळगाव मोर शिवारात हॉटेल दीपाली येथे 8 ते 10 संशयितांनी गैरकायद्याची मंडळी जमवून हातात लोखंडी चॉपर, धारदार हत्यारे, दांडके घेऊन यातील फिर्यादी तुषार भोसले व साक्षीदार ऋषिकेश भोसले, दोघे राहणार धामणी, तालुका इगतपुरी, नाशिक यांना मारहाण करून गंभीर दुखापत करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. तसेच हॉटेलसमोरील वाहनांचे नुकसान केले. याबाबत घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा व घोटी पोलीस ठाणेकडील पोलीस पथकाने संगमनेर हद्दीतील हिवरगाव पासवा परिसरातून वरील गुन्हा करणारे आरोपी नामे सुनील अर्जुन उदावंत, 21, राहणार घोटी, तालुका इगतपुरी, तसेच एक विधी संघर्षितग्रस्त बालकास जेरबंद केले. ताब्यात घेतलेले वरील आरोपीपैकी विचारपूस केली असता त्यांचे इतर साथीदार ऋषिकेश पदमेरे, ओमकार भोसले, सार्थक धांडगे, अर्जुन उदावंत, दीपक बनसोडे, सचिन घाणे व इतर साथीदार यांच्यासह वरील गुन्हा केल्याची कबुली दिली. यातील संशयित आरोपी 3 ते 6 हे गुन्हा घडल्यापासून फरार झाले आहेत. पोलीस पथक त्यांचे शोध घेत असून सदर गुन्ह्याचा तपास घोटी पोलीस ठाण्याकडील अधिकारी व अंमलदार करीत आहे. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, पोलीस उपनिरीक्षक अजय अजय कवटे, पोलीस अंमलदार सचिन देसले, किशोर बोडके, रोहित पगारे, योगेश यंदे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, होमगार्ड बाळू डहाळे, शांताराम सोनवणे यांच्या पथकाने वरील गुन्ह्यातील आरोपींना ताब्यात घेऊन कारवाई केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.